GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, विशेषतः जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. वित्त विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या अनुषंगानं संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ. या निर्णयाचा थेट परिणाम राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या कुटुंब, निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं वेतन जे आहे, पगार जो आहे तो दर महिन्याला त्यांच्या थेट बँक खात्यात जमा होत असतो. परंतु आता कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती ज्या आहेत त्या रद्द करण्याचा वित्त विभागानं निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय वित्त विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचं नियमित वेतन हे वित्त विभागाच्या निर्देशानुसार दिलं जातं. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांना पतसंस्थेमार्फत घेण्यात आलेल्या कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या कपाती केल्या जातात. परंतु अशा प्रकारच्या कपातीला आता वित्त मा वित्त विभागामार्फत रोख लावण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद नाशिक येथील काही कर्मचारी संघटनांच्या अंतर्गत कलहामुळे सदर प्रकारच्या कपातीवर ग्रामसेवक संघटनेमार्फत आक्षेप घेण्यात आलेला होता. यामुळं वित्त विभागाकडून अशा प्रकारच्या कपाती आता कर्मचाऱ्यांच्या थेट वत वेतनातून न करता आता सदर पतसंस्थांच्या कपाती ह्या कर्मचाऱ्यांच्या बँकेतून केली जाणार आहेत. कर्मचाऱ्यांचं सर्व वेतन हे प्रथमतः कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या विविध पतसंस्थेमधील कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या वर्गणी कपात केल्या जातील, अशा पद्धतीची माहिती आता समोर येते आहे. त्यामुळे निश्चितच वित्त विभागामार्फत घेतला जाणारा हा महत्त्वपूर्ण असा निर्णय असून हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.